नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, आम्ही चाललो आहे तुळजापूर आणि येडेश्वरी करायला, कारण खूप दिवस झालं, कारण आम्ही नवस बोललेलो होतो, ते आमचा फेडायचा आहे. तर आम्ही सगळेजण चाललो आहोत, माझी सिस्टर, तिचे मिस्टर आणि आम्ही घरचे सगळेजण चाललेलो आहेत. आ सगळं आवरलं, नैवेद्य वगैरे झालेत. आता वाजलेत बघा दहा. आता ती यायला लागलीत म्हणून आम्ही थांबलो आहे पाच दहा मिनटं. तर सगळं आवरले, आता मेकअप वगैरे चालू आहे आमचा.
धर.
तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्कॅप करू नका. आवडलं तर लाईक करा, कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याला खेटा पण घालायचा आहे, ते आपण जे दोराचा असतो ना खेटा, ते पण घालायचं आहे, तुम्हाला पूर्ण दाखवलं जाईल.
घरी मग
आणि चला आता आम्ही निघालेलो आहेत. हे बघा, आमच्या साक्षीने साडी घातली बघा, सेम सेम.
आज पहिल्यांदा घातली कुठं तरी जाता वेळेस.
ती ड्रेसच घालते पण ह्या वेळेस साडी घातली, बघा कशी वाटते तिला.
दोघींचे कलर मॅचिंगच आहेत, गुलाबी गुलाबी.
चला आता आम्ही निघालो. पुढला व्हिडिओ स्कॅप करू नका, पूर्णपणे बघा.
आता ह्याच्यात चुका मग होणार.
पाय पड.
फोटो काढ. तिथे गेली आहे ती बायडीला घेऊन. कुठे गेली काय?